प्रेक्षक हो, नमस्कार. मी सोमनाथ डोंगरे, MASHAL newsnetwork आपल्या सर्वांचे स्वागत. एक मी या ठिकाणी आलेलो आहे की जव्हार तालुक्यातील जे आपले जे काही विविध पर्यटन स्थळ आहेत, तर त्या ठिकाणी संपूर्ण जव्हारचं जे संपूर्ण जे वेगवेगळे जे पर्यटन स्थळ असेल किंवा काळमांडवी असेल किंवा सनसेट पॉईंट असेल किंवा हनुमान पॉईंट असेल किंवा राजवाडा असे विविध जे आहेत स्थळ आहेत. आणि मी आज चौधरी सरांकडे आलेलो आहे आणि असं एक मी या ठिकाणी बघितलं चित्रीकरण की आपण त्यांचे ज्यांनी हे चित्रीकरण संपूर्ण जे जे केलेलं आहे डेकोरेशन त्यांच्याकडून आपण ऐकून घेऊ, नेमका हा त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊन घेऊ. ठीक आहे दादा, काय सांगाल आपण, आपल्या किती दिवस लागले बनवायला?
सर, बनवायला मला एक महिन्यापर्यंत लागला.
अच्छा, आणि कसं काय आपल्याला जमलंय संपूर्ण करायला?
सर, मला पहिल्यापासूनच होळी वस्तू बनवण्याची आवड आहे. मी दरवर्षी नवीन नवीन देखावे सादर करत असतो.
अच्छा अच्छा,
हां.
मला मला तुम्ही मला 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 प्रत्येक पॉईंटची माहिती द्या ना जरा.
सर, इथे तुम्ही बघू शकता, जव्हारचं प्रसिद्ध हनुमान पॉईंट याला बोलतात, जिथे ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काय आहे नेमकं हे काय? अच्छा,
वरती दाभोसा, जव्हारचा प्रसिद्ध दाभोसा धबधबा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरं बरं, हा दाभोसा धबधबा आहे का? अच्छा अच्छा,
आणि पुढे
ओके,
बघाल तर आपली जव्हारची दहीहंडी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अच्छा
हा एक गांधी चौक आहे, ही जव्हारची दहीहंडी.
अच्छा, बरं बरं,
इथे पुढे सनशाईन पॉईंट दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अच्छा, पुढे सनसेट पॉईंट का?
हा, इथे आपल्या जव्हारचा मानाचा राम मंदिरातला गणपती असतो, जव्हारचा राजा म्हणून त्याला ओळखलं जातं, ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अच्छा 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 अच्छा
इथे पुढे तुम्ही बघू शकता विजयस्तंभ बोलतात जव्हारचा तो, आणि पुढे त्याच्याच पुढे शिवाजी महाराजांच्या परस्पर्शन पावन झाले शिरपामाळा दाखवलेला आहे.
अच्छा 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 अच्छा
पुढे सर त्याच्या जव्हारचा प्रसिद्ध काळमांडवी धबधबा आणि वरती खडखड डॅम म्हणून ओळखला जाणार तो दाखवण्यात येईल आहे.
अच्छा अच्छा. आणि हे जे पाणी पडते कसं काय आपल्याला जमलं? पाणी कुठून म्हणजे कसं काय पडतं?
सर, ते खाली मोटर लावलेले आहेत, वरतून पाणी येतं, ते मोटर पाणी टँक आहे त्याच्यामध्ये साचतं आणि तेच परत वरतून मोटरने वरतून फ्लो होतं.
अच्छा अच्छा अच्छा. आपण बघू शकाल की या ठिकाणी हा आहे काळमांडवी धबा आणि हा खडखडचे धरण आहे.